राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर व वाढीव भत्ता लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण सार्वजनिक प्रशासन विभागाकडून दोन महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर आणि वाढीव भत्ता लागू करण्यासंदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण दोन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये पहिल्या शासन निर्णयानुसार राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवाल खंड दोन मधील सुधारित वेतन श्रेणी राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग मुंबई यांच्या आस्थापनेवरील लघुलेखक या संवर्गातील पदांना मंजूर करण्यात आलेले आहेत. सदर निर्णयानुसार सदर राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगातील लघुलेखक उच्च श्रेणी इंग्रजी, लघुलेखक निम्न श्रेणी इंग्रजी व लघुलेखक निम्न श्रेणी या संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर लागू करण्यात आलेले आहेत. यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी पदाकरिता समितीने शिफारस केलेल्या सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तर हे एस सोळा नुसार चौवेचाळीस हजार नऊशे ते एक बत्तीस तीनशे अशी सुधारणा करण्यात येत आहे. तर लघुलेखक निम्न श्रेणी या पदाकरिता एस पंधरामध्ये एक्केचाळीस आठशे ते एक बत्तीस तीनशे अशी सुधारणा करण्यात येत आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच निर्गमित करण्यात आलेल्या दुसऱ्या शासन निर्णयानुसार शासकीय परिवहन सेवेच्या वाहन संचालकांना आता रुपये एक हजार प्रति एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. तर शासकीय परिवहन सेवेतील वाहन चालकांना आता रुपये दोनशे पन्नास ऐवजी रुपये एक हजार प्रतिमाह एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. याकरिता सर्व वाहन चालकांनी नियमितरित्या स्वच्छ धुतलेले गणवेश परिधान करणे बंधनकारक असणार आहे. तसेच सर्व वाहन चालक यांनी नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत अंतिम खातरजमा करण्याची जबाबदारी ही नियंत्रक यांची असणार आहे. याबाबत सर्व वाहन चालक नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असणार आहे. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.